बनावट कागदपत्रे तयार करून त्या आधारे न्यायालयामध्ये बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणे पर्दाफाश केला आहे एका आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस जामीन दिल्याचे निदर्शनास आल्यानंतर ठाणेनगर पोलिसांनी हुसेन वारसी अन्सारी याच्यासह पाच आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय देशमुख यांनी दिली आहे वागळे स्टेट पोलीस ठाण्यामध्ये दोन हजार मध्ये दाखल झालेल्या विनयभंग मारहाण आणि बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये रमेश यादव हा न्यायबंदी आहे विरुद्ध ठाण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश यांच्या न्यायालयामध्ये रमेशने जामिनासाठी अर्ज केला होता त्याच्या जामिनासाठी हुसेन अन्सार याची जामिनाची बनावट कागदपत्र तयार करून त्या ठाणे न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर करण्यात आले हा प्रकार पोलिसांसह न्यायालयाच्या हो निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायदान विभागाचे कर्मचारी विनोद पाटील यांनी या प्रकरणी ठाणेनगर पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीसह इतर कलमांवये तीन जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला होता पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या पथकाने तपासादरम्यान न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर असलेला हुसेन अन्सारी आणि त्याचे साथीदार इम्तियाज अहमद मेमन उर्फ या दोघांना अटक केली आहे सखल चौकशीमध्ये असलम नूर मोहम्मद होरॉक्स कम्युनिकेशन मधील मेहताब हैदर नसीम नतवी आणि त्यांचा मेवना मेहंदी हसन उर्फ आसिफ यांची नावं समोर आली आहेत आसिफच्या मदतीने झेरॉक्स दुकानातील कम्प्युटरमध्ये अन्सारी वारसी यांच्या नावाचे बनावट आधार कार्ड इंटरनॅशनल एअर कंडिशनर कंपनीचे ओळखपत्र पगार पावत्या रेशन कार्ड तयार करून ठाणे जिल्हा न्यायालयात जामीनदार एजंट म्हणून काम करणारा इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याच्या मदतीने वारसी याला न्यायालयामध्ये बोगस जाबीदार म्हणून हजर केले होते पण ठाणे नगर पोलीस स्टेशन येथे तीन जानेवारी दोन हजार चोवीस ला एक गुन्हा दाखल केला होता गुन्हा रेस्टर क्रमांक तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस याच्यामध्ये मान्य अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे येथील जे अधीक्षक आहेत त्यांनी गुन्हा दाखल केला होता तर या कोर्टामध्ये स्पेशल केस क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस जे बागाई पिटिशनला गुन्हा दाखल होता सरोदीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भाधवी कलम तीनशे शहात्तर आणि इतर कलमांवर दाखल होता या गुन्ह्यातील जे नायबंदी आरोपी होता रमेश सत्यनारायण यादव याच्या जामिनाकरता हुसेन वारसी अन्सारी यांनी जामिनाची जा बनावट कागदपत्र तयार करून न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिला आणि न्यायालयाची दिशाभूल आणि फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता तर या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपण आतापर्यंत एकूण पाच आरोपी अटक करण्यात आलेले आहेत याच्यामध्ये आरोपी हुसेन वारसी अन्सारी मुमरा हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार म्हणून स्वतः हजर राहिलेला आहे याच्यामध्ये एजंट इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याने एजंट म्हणून काम केलेलं आहे असलम मोहम्मद मनसुरी याने बनावट कागदपत्र यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि आरोपी क्रमांक चार आणि पाच मेहता आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ याने बनावट कागदपत्र तयार करून दिली आहेत तर आतापर्यंत आपण जे आरोपी आहेत त्यांनी तयार केलेलं बनावट रेशन कार्ड आधार कार्ड इंटरनॅशनल एअर कंडिशन कंपनी आकुर्ली मुंबई याचा बनावट पगाराचा दाखला आणि त्याच कंपनीचे बनावट ओळखपत्र जप्त केलेले आहे तसेच त्यांनी जे कागदपत्र बनवण्यासाठी जी वापरलेली साधन सामग्री आहे कम्प्युटर प्रिंटर तसेच इतर काही साधन आहे सामुग्री आहे ते आपण जप्त केलेली आहे तर या गुन्हा दरम्यान असंही निष्पन्न झालेलं आहे की त्यांनी ठाण्यातील इतर कोर्टात तसेच मुंबई आणि पुण्यामधील काही कोर्टात देखील अशाच प्रकारे बोगस जामीनदार म्हणून हजर राहिले त्यांनी आणि बनावट कागदपत्र तयार केले आहे तर त्याचा आणखी तपास जो आहे तो आपला चालू आहे आरोपी क्रमांक चार आणि पाच जे आहेत मेहताब हैदर नक्वी आणि मेहंदी इक्बाल हसन यांनी त्यांचं मुंब्रामध्ये दुकान आहे झेरॉक्स त्या दुकानामध्ये त्यांनी बनावट कागदपत्र बनवलेले आहे दुकान जे आहे ते आपण त्याला आरोपीला अटक करून दुकानासंदर्भात कारवाईसाठी आपण व्यवहार केलेले